पारनेर तालुक्याचं भूषण सन्माननीय अक्षयदीप झावरे sir.
School Telgaon, Payal Prashant Rajmane, Pramodji Mahajan English school उद उदय झगडे, संस्कृती विद्या मंदिर आष्टी. एक हजार पासष्ट टोकन नंबर पर्यंत आपण विद्यार्थ्यांचे नाव वाचली.
एक हजार एकसष्ट ते एक हजार.
उभं राहायची ताकद दिली, त्या संविधानाला पहिलं नमन करतो. दुसरं नमन माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना त्यांच्या स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या भारताचं उमलतं भविष्य, त्यांचे पालकवर्ग आणि या ठिकाणी मंथन या वेलफेअर फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी सदस्य. मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी खरं तर मी जवळपास साडेचारशे किलोमीटरचा प्रवास करून आलोय. स्वतः गाडी ड्राईव्ह करत रात्रभर प्रवास केलाय, एक एक क्षण झोपलो नाही. मात्र इथं आल्यानंतर कळालं की कार्यक्रमाची रूपरेषा बरीच लांबलचक होत होती, त्यामुळे मीच विनंती केली की मी थोड्या शुभेच्छा व्यक्त करेन आणि तुमच्याही जेवणाच्या आड आणि माझ्या वैयक्तिक झोपेच्या आड मी काही जास्त वेळ येणार नाही. आता मला कल्पना आहे की तुम्ही जे बसलेत, आमच्याकडे गावामध्ये कथा सांगितली जायची. एक महाराज होते, कीर्तन करायचे, चार तास पाच तास बराच वेळ कीर्तन करायचे. सुरुवातीला बरीच लोक बसलेली असायची, नंतर हळूहळू लोक घरी जायला लागायची, महाराजांचं कीर्तन संपत नसायचं. दररोज शेवटी एक माणूस मात्र बसलेला असायचा. महाराज त्याला विचारायचे, काय रे बाबा, तुला माझं कीर्तन एवढं आवडतं का, पाच तास झाले तरी तू बसून राहतो. तो म्हणतो, महाराज तुमच्या कीर्तनाचं मला माहीत नाही, तुमच्या पायाखाली जी घोंगडी आहे ती माझी आहे, ती घोंगडी माझ्या अडकली आहे, तुमचं उरकलं की मला घोंगडी घेऊन जायची असते, त्यामुळे मला कल्पना आहे तुमच्याही घोंगडी अडकलेली आहे, तिसरी चौथीच्या मुलांचे सत्कार होतील. मात्र मी या ठिकाणी आज उभा आहे एका वेगळ्या भूमिकेतून की ग्रामीण भागातून मी इथेच पलीकडे निंबळक नावाचं गाव आहे चार किलोमीटरवर, त्या ग्रामीण भागातून तुमच्यासारख्याच साधारण सर्व कौटुंबिक पार्श्वभूमीचा मी एक विद्यार्थी आहे. माझी आई अंगणवाडी सेविका आहे, घरी बांगड्याचं दुकान आहे, माझी आई आजी बांगड्या भरण्याचं काम करते, घरी किराणा मालाचं दुकान आहे. आता इकडे येता येता दोन पुड्या मी पण बांधून किराणा मालाच्या दुकानात आलेलो आहे. एक नॉर्मल जी सर्वसाधारण परिस्थिती असते तशी एक परिस्थिती आहे. मागच्या वर्षी मी मुलाखतीपर्यंत गेलो होतो. या एक्झामचे तीन टप्पे असतात, प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू. लास्ट इयर मी इंटरव्ह्यू दिला होता आणि वाटत होतं की आपलं सिलेक्शन लास्ट इयर होणार आहे. गावामध्ये प्रचंड मिरवणुकीची तयारी झाली होती, कारण गावात त्यांना प्रत्येकाला वाटायचं की पोरगा आता कलेक्टर होत आहे. मात्र पुण्यामध्ये मी पंचवीस तीस मित्र घेऊन बसलो होतो रिझल्ट बघायला, कारण प्रचंड मित्रांना विश्वास होता, वैयक्तिक मला खूप विश्वास होता. आणि ज्यावेळेस निकालाची पीडीएफ आली त्यावेळेस निकालामध्ये माझं नाव मला सापडलं नाही. एका क्षणामध्ये हातातोंडाशी आलेला घास गेला होता, आयुष्य शून्य झालेलं होतं. पुढचं सगळ्यात मोठं चॅलेंज होतं की एका महिन्यात पुढची प्रिलिम्स एक्झाम होती, त्यामुळे मला रडायला वेळ नव्हता. त्यामुळे मी लढण्याचा मार्ग स्वीकारला, मी परत अभ्यास केला, एका महिन्यात प्रिलिम क्रॅक केली, नंतर मेन्स दिली. आता या वर्षी मी इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यू देऊन मी पुण्यात आलो होतो. त्यावेळेस एक मित्र मला भेटायला आला, माझ्या रिझल्टच्या आदल्या आठवड्यामध्ये तो एम पी एस सीमधून सिलेक्ट झाला होता त्याच मागच्या वर्षी. तर तो मला म्हटला की ओंकार, मी तुला जास्त मंदिरात जाताना पाहिलं नाही, देवाकडे काही मागताना पाहिलं नाही, पण मी तुला एक सल्ला देतो म्हणे की तुझा आज निकाल येणार आहे, देवाकडे जा आणि देवाला अधिकारवाणीने सांग की मी कष्ट केलेत, मी इतकी मेहनत केली आहे, तर माझ्या पदरात ते माझं यश मिळू दे. तो त्यांनी वैयक्तिक अनुभव असा सांगितला की त्यांनी देवाकडे मागितलं होतं म्हणून त्याचा निकाल आला होता, असं त्यांनी मला सांगितलं आणि एक प्रेमळ सल्ला मला दिला. आता साहजिकच माझी मेहनत करून झाली होती, देव माझ्याही तेवढा जवळचा आहेच, त्यामुळे मला वाटलं की आपणही जायला पाहिजे. निकालाचा दिवस उजाडला, सकाळी आंघोळ केली आणि आमच्या पुण्यामध्ये स्वामीनारायण मंदिर आहे नरेच्या एरियामध्ये, मी तिकडे गेलो. मात्र मंदिराच्या गेटवर गेल्यानंतर माझी हिंमत तुटली, मंदिरात जाण्याची हिंमत झाली नाही. त्याचं कारण असं होतं, मी आज माझ्या आयुष्यभर माझ्या मेहनतीवर विश्वास ठेवला होता आणि आज एक निर्णायक क्षणी निर्णायक क्षणी दुसऱ्या कुठल्याही शक्तीवर विश्वास ठेवणं मला पटत नव्हतं. माझा वैयक्तिक विश्वास मला असं सांगतो की नारळ आणि खडीसाखर वाहून देवाकडे एवढं मोठं पद मागणं, देव इतकी डील करायला देव इतका छोटा नाही, तो खूप मोठा आहे, तो मेहनत बघत असतो, फळ देत असतो. त्या मंदिराच्या गेटवरून मी देवाला म्हटलं होतं की कुवतीनुसार दे, माझी आज जर कुवत असेल तर मला दे, माझ्यापेक्षा जास्त कुवत कुणाची असेल तर त्याच्या पदरात आजचं यश मिळू दे, असं ठामपणे देवाला सांगून मी वापस आलो होतो. आणि नंतर बारा वाजता ज्यावेळेस एक वाजता साधारण निकाल आला त्यावेळेस त्या लिस्टमध्ये माझं नाव होतं. क्षणात गेल्या पाच वर्षाचा संघर्ष डोळ्यापुढून तर.